नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपल्याकडे आहे हुंडाई क्रेटा दोन हजार सतरा मॉडल. तर आपण आता गाडी चेक करूया, गाडीचा एक छोटासा रिव्ह्यू घेऊ. आणि जर तुम्हाला क्रेटा गाडी विकत घ्यायची असेल, नवीन बी एस सिक्स जे आहे तिच्यामध्ये खूप सारे चेंजेस आहेत, पण दोन हजार सतराच्या गाडीमध्ये काय काय होतं, काय काय मिळत होतं आपल्याला फीचर्स, आणि त्या गाडीला आपण किती पैसे लावले पाहिजे, किती रुपयाला गाडी घेतली पाहिजे, तर मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याची मदत होईल. हे आहे माझं visiting card, Pratik Motors and Travels. आपण कमिशन बेसिसवर गाडी खरेदी विक्रीचं काम करतो आणि सोबतच आपण ड्रायव्हरचंही काम करतो. तर आज आपण एक लग्नाला आलो आहोत, आपलं जेवण झालेलं आहे, एक तास आपल्याला काही काम नाही आहे. तर मी तुम्हाला गाडी पण दाखवतो, गाडी चेक करायला पण शिकवतो. हा आहे गाडीचा insurance, Hyundai Creta, make Hyundai, model Creta, sub model Creta one point four C R D I S plus. हे बेस मॉडेलपेक्षा वरती एक नंबरचं मॉडेल आहे, टॉप अँड नाही आहे. इंजिन सी सी आहे गाडीचं, क्युबिक कॅपॅसिटी तेराशे शहाण्णव, मॅन्युफॅक्चरिंग इयर आहे दोन हजार सतरा आणि सीटिंग कॅपॅसिटी आहे पाच. इन्शुरन्स कसा चेक करायचा ते पण तुम्ही शिकून घ्या. त्यानंतर गाडी एम एच पंधरा आहे, आर टी ओ नाशिक आहे. हायपोथिकेशन, हायपोथिकेशन म्हणजे गाडीवर कर्ज, कर्ज आहे ते नील झालेलं आहे, त्याची एन ओ सी वगैरे पण आहे, पण गाडीवर लोन होतं. जेव्हा गाडी आपण आर टी ओमध्ये ट्रान्सफरला जातो त्यावेळेला एच पी कटिंगचे पैसे लागतात. त्यानंतर गाडीचा व्हेकल I D V जो आहे सहा लाख सोळा हजार एकोणनव्वद रुपये, म्हणजे दोन हजार सतराची गाडी, तिचा दोन हजार चोवीसमध्ये जर इन्शुरन्स आहे तर तिचा I D V, त्या गाडीची कंडिशन बघून इन्शुरन्स कंपनीने तिला एक किंमत लावलेली आहे सहा लाख सोळा हजार रुपये. जर कदाचित गाडी चोरी झाली तर किती पैसे परत मिळू शकतात, किंवा गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर किती भरपाई मिळू शकते, त्याचा अंदाज या रकमेवरनं येतो. गाडी डिझेल आहे, इकडं मेन्शन केलेलं असतं C N G, L P G. आपलं फ्युएल टाईप डिझेल आहे, इंजिन नंबर, चेसी नंबर आहे. आता हा इन्शुरन्स साधारण किती रुपयाचा आहे? एकवीस हजार पाचशे बहात्तर रुपयाचा इन्शुरन्स आहे. ज्या इन्शुरन्सच्या रिसीटवरती गाडीचा I D V असेल तो फुल इन्शुरन्स समजला जायचा. तुम्ही समजून घ्या की ज्या इन्शुरन्सवरती गाडीचा I D V शून्य शून्य असेल, झिरो झिरो, तर त्या गाडीचा इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे. आता गाडीचा मीटर कन्सोल बघू आपण. दोन हजार सतरा सालातली गाडी आहे, ती बासष्ट हजार आठशे त्रेचाळीस किलोमीटर चाललेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की क्रेटा मॉडेलमध्ये काय काय मिळतं आपल्याला, आणि जर आपल्याला सेकंड हँड क्रेटा बाय करायची असेल, विकत घ्यायची असेल किंवा विकायची असेल तर सर्वसाधारण महाराष्ट्रातील नाशिक मार्केटला तिची काय किंमत येऊ शकते, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर मित्रांनो, बाहेरून गाडी चेक करताना एकदम लाईन लेवल चेक करून घ्यायची, कुठे मोठा डेंट वगैरे आहे का किंवा काही ठोकल्याचे निशाण आहेत का. किरकोळ स्क्रॅचेसवरती लक्ष नका देऊ, आपल्याला सेकंड हँड गाडी घ्यायची आहे. वरती पण चेक करून घ्यायचं, वरती काही झाड वगैरे पडलं आहे का किंवा काही झालं असेल तसं चेक करा. आता ही गाडी ऑलवेज कंडिशनमध्ये आहे. हे रूफ रेलचे जे आहे पाईप्स आहेत हे पण कंपनी फिटेड आहे, सुस्थितीमध्ये आहेत, हे पण चेक करायचं. ब्रेक लाईट्स वगैरे चेक करून घ्यायचे, काच कुठे ब्रेक आहे का ते बघायचं. त्यानंतर इकडे काचेवरती मॅन्युफॅक्चरिंग इयर येतं, ते पण चेक करून घ्यायचं सगळ्याच्या सगळ्या काचा. आता ही गाडी शक्यतो एकाच पोझिशनला उभी राहते आणि तिच्यावर पाणी पडत असतं, तर थोडंसं इकडे ब्राऊन कलर झालेला आहे. एकतर बोरवेलच्या पाण्यामुळे असं होऊ शकतं, तर पॉलिशमध्ये हे निघून जातं. फार याच्यावरनं बार्गेनिंग करण्याची काही गरज नाही आहे. गाडीची किंमत लावताना गाडीचे टायर्स बघून घ्यायचे, गाडीचा इन्शुरन्स बघायचा, ओव्हरऑल गाडीची कंडिशन. आता इकडे हे जे टायर्स आहेत हे ऑलमोस्ट नवीन आहेत, म्हणजे तुम्ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला टायर्सचा काही खर्च येणार नाही. हे आहेत मॅकव्हील, एक साधे व्हील येतात, डिस्क येते, त्याच्यावरती तुम्हाला व्हील कॅप्स टाकावे लागतात. तर मॅकव्हीलला थोडे जास्त पैसे लागतील, त्या पद्धतीने तुम्ही तिची किंमत लावायची. मी तुम्हाला सांगतो दोन हजार सतराच्या गाडीचे किती पैसे लावले पाहिजे. इकडे चेक करून घ्यायचं कुठे काही डॅमेज आहे का, साईडने कुठे इम्पॅक्ट झाला आहे का. हे जे सील आहेत हे चारीच्या चारी दरवाजांचे सील चेक करून घ्यायचे. हे बघा, हे जसे तसे सील आहेत सगळे कंपनी. गाडीचं इंटेरियर एक वेळेला चेक करून घ्यायचं, कुठे सीट कुशन फाटलेलं आहे का, मॅटिन्स वगैरे, रिअरचा ए सी चालू आहे का, चार्जर चालू आहे का. म्हणजे आपण गाडी विकत घेतल्यानंतर आपल्याला काही खर्च करावा लागेल का, त्या पद्धतीने तिची आपण किंमत लावायची. सेकंड हँड गाडी घेतोय म्हणजे खूप कमी पैशात मिळेल अशी अपेक्षा करू नका. ज्या मालकाने गाडी घेतली आहे त्याने पण पैसे देऊन घेतलेली असते. तिची ॲज वेल कंडिशन बघायची आणि तसे मग त्यांनी दिलेल्या ऑफरपैकी आपण बार्गेनिंग करून घ्यायची. प्रत्येक कस्टमरची गरज वेगळी असते, कोणाला मेडिकल इमर्जन्सी असते, कोणाला जमीन वगैरे विकत घ्यायची असते, तर कोणाला हौस असते की मला अपग्रेड मॉडेल घ्यायचं आहे, तर त्या पद्धतीने मंडळी गाडी विकायला काढतात. सर्व प्रकारचे ए सी चेक करून घ्यायचे, पॉवर विंडो चारही चेक करायच्या, गाडीचे किलोमीटर चेक करून घ्यायचे. आपण आता या गाडीचे पण किलोमीटर चेक करू. सीट कुशन सगळीकडे बघायचं. आता बघा, ह्या गाडीचं कंपनीने जे प्लॅस्टिक रॅपिंग केलं होतं ते तसंच्या तसं आहे दोन्हीकडे. स्टेपनीचं टायर पण अनयुज्ड आहे. किलोमीटर पण नियर अबाउट साठ हजार झालेलं आहे. मी स्विच ऑन करतो, बघू आपण किलोमीटर.
बासष्ट हजार आठशे त्रेचाळीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. हे स्टेअरिंग कंट्रोल सगळे चेक करून घ्यायचे. इकडे बघा ट्रिप ट्रिप ए, ट्रिप बी. आपण ट्रिप ए झिरो करू, आता रिसेट करू तिला, दाबून धरलं झिरो झालं. ट्रिप बी रिसेट करू आपण, झिरो झालं. अशा पद्धतीने तुमच्या गाडीचं सगळे फंक्शन चालू आहे का. ब्लूटूथ कनेक्ट करून बघायचं, फोन आला उचलून बघायचा, फोन कट करून बघायचा, आवाज वाढवून बघायचा, कमी करून बघायचा, हॉर्न वगैरे चेक करून घ्यायचा, चारही पॉवर विंडो चेक करायचे, ॲडजस्टेबल मिरर चेक करून घ्यायचं, गाडीच्या दोन्ही चाव्या आहेत का ते पण विचारायचं. कंपनीच्या दोन्ही चाव्या असतील तर अतिउत्तम. ए सी पूर्ण चेक करायचा, ब्लोअर चालू आहेत का किंवा मग नुसतं हवाच येते, आपण परत चेक करू एकदा. हे बघा आता आपण चालू केलं, तुम्हाला आवाजाने जाणवत असेल, मला गारवा पण येतो आहे, म्हणजे गाडीचे ब्लोअर पण चालू आहेत आणि ए सी पण ऑन आहे. दोन हजार सतराच्या गाडीला साधारण किती पैसे आले पाहिजे त्याच्यासाठी हा छोटासा रिव्ह्यू आहे. व्हाईट कलरमध्ये एम एच पंधरा फर्स्ट ओनर गाडी आहे, फुल इन्शुरन्स चालू आहे. गाडीचं कुशन चेक करा, एकदम फाईन कंडिशनला कुशन आहे. म्युझिक सिस्टीम वगैरे चेक झालेलं आहे, गाडी सुंदर आहे. ए सी पण चेक केलेला आहे. पाठीमागे जाऊया आपण आता. पाठीमागे बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं कुशन, वेल मेंटेन आहे गाडी. अवघी बासष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. पुढे तुम्हाला मीटरमध्ये दाखवतो मी, वरती पण बघून घ्या, एकदम क्लास कंडिशनला गाडी आहे. जर तुम्ही क्रेटा लवर असाल, तुमचं नवीनचं बजेट नसेल, तुम्ही सेकंड हँड क्रेटा शोधत असाल तर खूप छान कंडिशनमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. तुम्ही मलाही कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता, कमेंट करू शकता. मग गाडी जशी आहे तशी तुम्हाला दाखवतो आहे, धुतलेली वगैरे नाही आहे. हे रूफ रेल पण एकदम सुंदर आहेत, जसे आहेत तसे कंपनीने दिलेले. सगळ्या बॅजिंग्स पण आहेत गाडीच्या, फक्त उन्हामुळे थोडंसं टेल लॅम्प वगैरे फिक्के पडलेले आहेत. गाडी आपण आतून चेक करू मागच्या बाजूने, बघू शकता तुम्ही, खूप छान खूप सुंदर अशी गाडी आहे. कुठेही तिला रस्टिंग वगैरे नाही आहे, एकदम क्लास कंडिशनला गाडी आहे, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. स्टेपनीची काय परिस्थिती बघू आपण. वाव, स्टेपनी पण अनयूज आहे, स्टेपनी अजून लावलेली सुद्धा नाही आहे, जशीच्या तशी स्टेपनी आहे. घरगुती वापरातली गाडीचा हाच फायदा असतो की तुम्हाला एकदम वेल मेंटेन गाडी मिळते. इकडे बघू शकता कुठे रस्टिंग वगैरे नाही आहे. रिअरचा कॅमेरा वगैरे चेक केला आहे, तो चालू आहे. रिअर सेन्सर्स आहेत हे चारी, ते पण छान काम करतायत. अशी हुंडाई क्रेटा तर आता आपण तिचं आता इंटेरियर बघू आणि तुम्हाला मी किंमत सांगतो साधारण किती रुपयाला घेतली पाहिजे. त्याच्यात गाडीची कंडिशन तुम्हाला मी सांगितलीच की तुम्हाला गाडी घरी आणताना फक्त वॉशिंग करायची आहे, तिचा एक रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. अशा गाडीला तुम्ही जवळपास आठ लाख रुपये देऊ शकता. पण मग गाडीचे टायर्स टाकायचे आहेत, गाडीला इन्शुरन्स करायचा आहे, गाडीचं कुशनिंग करायचं आहे, तर अशा गाडीचं तुम्ही बार्गेनिंग करू शकता. काही डेंट वगैरे आहे, कुठले लाईट्स वगैरे बंद आहेत. पण त्याचा दुसरा पार्ट पण असा आहे की गाडी विकणाऱ्या मालकाला किती गरज आहे. मतलब काही लोकांना मेडिकल इमर्जन्सी असते, काही मंडळींना गाडी विकून दुसरी काही स्थावर मालमत्ता घ्यायची असते, किंवा मग काही मंडळी असे असतात की ज्यांना व्हेकल अपग्रेड करायची असते. कोणाला क्रेटा विकायची आहे आणि पुन्हा नवीन क्रेटा घ्यायची आहे, कोणाला क्रेटा विकायची आहे, क्रिएस्टा घ्यायची आहे. तर त्या कस्टमरची गरज किती आहे आणि तुमच्याकडे त्यावेळेला अवेलेबल कॅश किती आहे ते पण व्यवहारामध्ये मॅटर करतं. तर मित्रांनो, मूळ मुद्द्यावर येऊ. इतकी सुंदर गाडी जिला एक रुपया पण खर्च नाही, अशा गाडीला साधारण आपल्याला साडेआठ लाख रुपयापेक्षा जास्त पैसे द्यावे लागतील जर आपल्याला विकत घ्यायची असेल. आपण बोनेट उघडून इंजिन चेक करायचं विसरलो होतो. तर हे बघा, या अशा पद्धतीचे सील असतात. ॲप्रॉन ज्या ठिकाणी शॉकअप्सर इन्स्टॉल असतं, फ्रंट शॉकअप्सरच्या ठिकाणी ते चेक करून घ्यायचं, ओरिजिनल सील पाहून घ्यायचं. त्यानंतर इंजिन ऑइल चेक करायचं, इंजिन ऑइलचा गेज बाहेर काढायचा, गाडी चालू ठेवायची, त्याच्यामधनं वाफ किंवा काही शिंतोडे उडत असतील ऑइलचे तर मग इंजिन थोडंसं कामावर आलेलं आहे असा त्याचा अंदाज लावायचा. बाकीचे काने कोपरे कुठे काही सडसूड आहे का ते बघायचं. गाडी चालू असताना रेडिएटरचं झाकण काढायचं नाही, उकळतं पाणी असतं, हात भाजू शकतो. तर गाडी चेक करताना ही काळजी घ्या, नाहीतर मग झाकण उघडाल तुम्ही. त्यानंतर कुठे काही लिकेजेस वगैरे सगळे चेक करायचं, वायरिंगमध्ये कुठे कट वगैरे आहे का, उंदरांनी कुरतडलेली आहे का, कारण मग ते डोक्याला त्रास होतो. तर अशा पद्धतीने पुढून मागून वरतून खालून सगळीकडून गाडी व्यवस्थित चेक करायची. आता किमतीबद्दल सांगतो. जे वाहन बाजारामध्ये गाडी असते तर डीलर्स एक रकमी गाडी विकत घेतात. ते त्यांचे स्वतःच्या कष्टाचे पैसे सात लाख, आठ लाख, नऊ लाख रुपये गाडीमध्ये इन्व्हेस्ट करतात. त्यानंतर हा व्यवसाय असल्यामुळं ते त्यांच्या पद्धतीने नफा घेतात. तुम्हाला जर अशी सुंदर गाडी मिळाली आणि तुमच्याकडे पैसे असतील तर जवळपास साडेआठ लाख रुपयाला तुम्हाला अशी गाडी मिळेल. त्यापेक्षा स्वस्त मिळाली तर तुम्ही फार नशिबान आहात. नाहीतर वाहन बाजारामध्ये जा, तिथेही चांगल्यापैकी बार्गेनिंग करा, तेही तुम्हाला सहकार्य करतील, फायनान्स करून देतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा किमतीचा अंदाज माझा वैयक्तिक आहे, त्यामध्ये मोठा फरक पडू शकतो, पण मी तुम्हाला एक अंदाज दिला. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.